देहभान विसरवणारा, सावळ्या विठूच्या चरणी लीन करणारा, शीण घालवणारा चैतन्याचा झरा म्हणजे रिंगण सोहळा. टाळ मृदुंगाचा होणारा गजर आणि विठू नामाचा जयघोष, लहान थोरांचं दांडगा उत्साह रिंगण सोहळ्याची भव्यता उत्तरात्तर वाढवली. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पहिला अश्वरिंगण बेलवाडी येथे सोमवारी मोठ्या उत्साहात पार पडलं. नाम तुकोबाचे घेता डोले पताका डौलात, अश्व धावता रिंगणी नाचे विठू काळजात, अशी भावना अश्वरिंगणाचा अनुपम्य सोहळा अनुभवताना असा रंगला रिंगण सोहळा. अश्वरिंगण सोहळ्याची सुरुवात अक्षय मचाले यांच्या मानाच्या मेंढ्यांच्या रिंगणानं झाली. त्यानंतर टाळकरी, पोलीस, होमगार्ड, विणेकरी, तुळशी वृंदावनधारक महिला, झेंडेकांचे रिंगण पार पडले. रिंगण सोहळ्यानंतर येथील हनुमान मंदिरामध्ये पालखी सोहळा विश्रांतीसाठी विसावला होता. रामकृष्ण हरीचा जयघोष करताना वारकरी गहिवरले होते. सकाळी 7 वाजल्यापासून रिंगण स्थळावर भाविकांनी गर्दी केली होती. अश्वरिंगण सोहळ्याची सुरुवात अक्षय मचाले यांच्या मानाच्या मेंढ्यांच्या रिंगणानं झाली. यानंतर टाळकरी, पोलीस, होमगार्ड, तुळशी वृंदावनधारक महिला, झेंडेकरांचं रिंगण पार पडलं.